अर्धीच फॅमिली आले, अर्धी फॅमिली कशी वजन जास्त ती ना आली माणसा. <laughs> अजून वीस किलोमीटर जायचे आपल्याला. इथं दर्शन कसं वाटतं, चांगल्या दिसते भाई चारी बाजूला. मी लई फास्ट आलो पुढं पुढं आणि आपली पब्लिक फॅमिली अख्खी मागे आहे. त्यांना मला वाटतं <laughs> आपण जर बारा दोन वाजेपर्यंत पोहोचलो ना तर त्यांना मला वाटतं चार पाच वाजतील. नमस्कार मित्रांनो, मी mayurpatil तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो पुन्हा एकदा आपली ट्रिप चाललेली आहे त्र्यंबकेश्वरला आणि आता वाजले साडेनऊ. बस काय चालू होईना आमची, नारळ बिरं फोडले आहे दोन तीन पण तरी चालू होईना. सोमवार काय विषय हा? तर तू पण येतं ना? हा मग भाई मग विषय संपला. आम्हाला दोन सीट एकालाच लागतील. <laughs> चालले बसचा काय चालले का माहिती, आता होईल चालू, काय विषय नाही. तिथं नारळ फोडला आपण आणि गेलतो जिमला, आम्हाला यायला टाइम झाला. आता सगळी जेवून बिवून आलं मस्त. आणि उद्याची यात्रा आहे ना त्र्यंबकेश्वरची, ऐकून तर मला भीती वाटलंय का सांगता सहा तास चालायला लागते, दहा तास चालायला लागते. बघू आता काय विषय. गे गेलं तर चालायला लागलं, प्रदक्षिणा घालायला लागते ना त्या डोंगराला म्हणून. आणि डबल पुढच्या महिन्यात पण ट्रिप चालले, बघू आपण. आपण जाऊ केदारनाथला. केदारनाथची जाईल तीन चार महिन्यांना. तू येशील ना? हाव हाव बाईवरला विषय संपला, पैसे माझं भर तू. <laughs> भरू डाय कुर्ल्याशी का आपण सामान आणली गाडी, ती गाडी घेऊन जाऊ आपण बनवू ना. बसचा काय विषय मग होईल ना चालू का रिक्षा घेऊन निघायचा? मग रिक्षा आहे आपली इथं. आता घरची बस आहे ना, नुसता फिराचा बस ना सोम. मग ब्लॉगमध्ये बनवून राहा, ब्लॉग थोडा थोडा शूट करायला लागेल ना, तर मग होईल अर्धे असाचा, कारण की उद्याचा ब्लॉग पण याच्याने टाकू आपण, ॲड करू सगळा. तुम्ही ब्लॉग बघत राहा बस. चलो हिला वरती उचलून द्यावं लागेल हँडलला.
ठेव उचल डायरेक्ट वरती लावले.
हे नको वर्षी निघेल कशी सोम भाई जे डोक्यावर टाकून चालले आम्ही. आपली बाईला ध्यान ठेव. या ना पुढच्या ट्रिपला न्यायचे. बारी बारी बस नको बस.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
चला गाईज, आपली बस निघलेली आहेत ना आता. चलो प्रवासाला सुरुवात आपल्या. आणि बघू उद्याचा कसा काय. आता सगळी जेवण आले, डायरेक्ट झोपतील सगळी, मागची पब्लिक आता पूर्ण झोपून जाईल डायरेक्ट. काय
विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. बोला
झोपाले सगळ्यांना,
खतम.
जेवण आले सगळ्यांना झोपाले आता.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
चला गाईज, पोचलो आम्ही इथं. फुल थंडी, ही गर्दी. ही आपली बस इकडे पार्किंग लावलंय. अरे यहाँ से हमारा सफर चालू होगा. अभी आता आंघोळ करायला चालू आम्ही. आंघोळ कुठं करताना काय माहीत, गरम पाणी आणि थंड पाणी आहे. इथं थंडच पाणी असेल, पण इथं भेटतं शंभर रुपयाला बालदी वाटतं. येऊन फक्त तोंड धुवायचा आणि निघाला डायरेक्ट सरळ.
पाणी जाता सुखी हो, पाणी जाता सुखी हो. जरा एक पाळी घ्या एक बरोबर.
शंभर रुपयाची एक बालदी घेतलेली, त्या शंभर जणांनी तोंड धुवला, झाली आंघोळ सगळ्यांची. कुठं आंघोळ करायला कुठं काय दे ब्रश. चला गाईज, आपली प्रदक्षिणा चालू झाली इथून. आता लई टाइम लागेल असं वाटतं ना, बघूया. चला मामा,
हा चला.
पाय दिंडी यात्रा. पप्पा गेला आमचं पुरं दरात दर दरात दर सगळे निघले. चला आता या रस्त्यात सगळीकडे माणसात माणसं दिसते आपल्याला येवा. आणि बघू कोण अनुभवी असेल ना, म्हणजे एकदा दोनदा येऊन गेले असतील यात्रेला, त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ तुमच्यासाठी, कारण की तुम्ही पण कधी आले तर पहिले माहिती पाहिजे का नको म्हणून. तर चला आता टाइम किती आले माहिती आहे का, त्यामुळे मी स्टेप पण लावतो, डिस्टन्स कवर आपल्याला किती होतंय प्रॉपर बघू किती किलोमीटर होतंय. चला जाऊया. काय ना माणसं आहेत ना, माणसांमध्ये चालत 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 होईल कवर, काय समजून नाही ना आपल्याला किती चालू किती नाही. चलो चल बे वाकलनशी डायरेक्ट सरळ.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
चला कुठेतरी लेफ्ट मारा राईट मारा. चला गाईस, इथना प्रदक्षिणा चालू झाली या साईडने. या साईडला इकडं मंदिर आहे आणि इकडून प्रदक्षिणासाठी लेफ्ट मार्के प्रदक्षिणा चालू. चलो हाय, पुन्हा एकदा आमची फॅमिली ए आणि आमची ताई ना आली एक गोटची ताई. अर्धीच फॅमिली आली, अर्धी फॅमिली कशी वजन जास्त ती ना आली माणसं. चला पावणे पाच वाजता आपण चालू केली यात्रा आपली. बघूया आता किती वाजतात पूर्ण व्हायला, बारा वाजतील असं वाटतं. यांशी माणसं मागं पुढं झाली, कोण कोणाला भेटायला नको. एक किलोमीटर झाला काय, एक किलोमीटर. आपण बघू आता किती होत. ही पब्लिक बघ कसली चालतंय फास्ट दरादर. आपली पब्लिक असते असते दमली एक किलोमीटर मध्ये. हे भूता चालले सगळे, काही दिसत नाही. नाही बघा कोणला घेऊन चाललो आम्ही प्रदक्षिणा घालायला. अशी बाई तर देख.
शाळेला सुट्टी घेतली ना म्हणून असतो ते घरी ना. आता घरी बसून डायरेक्ट लई आलो काय काही दिसत नाही. आणि जिकडं जाऊ तिकडं भाई पब्लिकच आहे फुल. आत्ताशी अडीच किलोमीटर आपला अंतर कव्हर झालेलं आहे, अडीच पावणे तीन किलोमीटर. यो बाई बघ, यो आमचा किती एक चालले. डेंग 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 डेंग. Hi I love you. <laughs> दमल्या सांगतो मी करी गेलो तुला. रस्ता काय संपाचं नाव नाही घेत. इथं चाय घेऊ मस्त आहे, गरमागरम. बिस्किट पाहिजे होता, बिस्किट काय नाही.
नको का मग?
द्या द्या. किती किलोमीटर आहे आता टोटल माहिती आहे का तुम्हाला किती आहे इथनं प्रदक्षिणा किती असते?
चोवीस चोवीस किलोमीटर आहे.
चोवीस.
हां,
आता आमची झाली
सात ना
चार, हा साडेचार पर्यंत, सव्वा चार पर्यंत झाले.
चार झाले का?
चोवीस किलोमीटर म्हणजे किती तास लागतील?
हं.
दीड तास आणि चार झाले. अजून वीस किलोमीटर जायचे आपल्याला. आजच असतं का म्हणजे यात्रेच्या दिवशीच घालता ना प्रदक्षिणा?
म्हणजे यात्रे दिवशी घाले त्यात आणि आज आडमध्ये.
काही इतर दिवशी पण येतात का?
हा, इथं.
आता हे रस्ता सरळ आहे का असं कुठून टर्न बिन घ्यायचा का?
हा, टन घ्यायचा एड पुढून परत मग सरळ नको जायचंय, परत आको असं टन मारायचं.
मग नंतर परत हा हा काय मंदिर कुठे आहे?
हा,
वरती आहे का मग ह्याच्या?
गौतम ऋषीचं मंदिर.
हा
आता तुम्ही असे झाली टन माराल, परत मग तिकडं असे मग तिकडं परत टन मारायला लागल तर मग ते गौतम ऋषीचं मंदिर या लायकी तिथं त्या ना.
हा तिथं मंदिर आहे का?
टन घ्या. हा, त्याच्या ते बाजूने दे तिडून ये.
चला गाईज, आपला झाले आता सव्वा चार किलोमीटर, दीड तास लागला आपल्याला कव्हर करायला. आणि अजून वीस किलोमीटर जायचे आहे. काका सांगतात चोवीस किलोमीटर आहे टोटल. वाट लागेल वाट. <laughs> वीस किलोमीटर. मामा आले आपल्यासोबत, तरी आम्ही लई फास्ट आलो पुढं पुढं. आणि आपली पब्लिक फॅमिली अख्खी मागे आहे. त्यांना मला वाटतं <laughs> आपण जर बारा दोन वाजेपर्यंत पोहोचलो ना तर त्यांना मला वाटतं चार पाच वाजतील वाटतं. <laughs> एवढे असे असते येतात सगळे. आणि जसा डिस्टन्स कव्हर करतो ना तशी थकताना सगळी, म्हणजे कारण की मध्ये चढ आहे उतरण आहे असं आहे. दोन द्या हा का. मला पाहिजे तर बिस्किट काहीतरी खाल्लं असतं म्हणजे बरं वाटलं असतं. आता पब्लिक आहे ना, एवढी पब्लिक आहे ना सगळी, पूर्ण रस्ता भरलेला आहे. कुठं पण हा हा घ्या मग.
नाही.
थंडी में मस्त गरम गरम चाय. कसला बिस्किट नाही काहीतरी खायला असं बरं वाटलं असतं, चालायला पण ताकद आली असती ना आम्हाला.
नाही ना. हा ना.
<laughs> चलो मस्त आहे. आली फॅमिली आपली काय. घ्या गरमागरम चाय. मी घेऊ बा काय घेतले, ब्रेड खातो. सगळ्यांना द्या. दिसता का <laughs> नाना कुठे मग गेले का बरोबर? चलो हम चाय पिते.
मला माहितीये खायला आहे का काय चहात?
चहा खायला आहेत कांदे पोहे.
ओय, तुम्ही कुठून आणलं?
बॅगिंग
दे मग.
यो आपला बर्थडे पार्टी, आपला काम पच्चीस आहे. तिथे आमची गँग बसली सगळ्यांचा. विश्रांती घेतो आम्ही आता, भरपूर चाललो ना. बघा तर तुम्हाला असा व्ह्यू देतो. इकडनं सूर्य निघला ना भारी सीन आहे. इकडचा येऊ नका. फुल पब्लिक आहे. काय आणलं बॅगीन?
अगं अरे बीपीची गोळी बघता
पाच किलो खायला घेऊन आले आम्ही बॅग.
मी हेंदे तर आला तिकडं हेंदे ये बघ, यो जे यो जे त्याच झाले माझा पण त्याच आहे.
सगळा बॅग सगळा बिनकामाचं सामान इकडे आणलंय ना, खायचं सामान तिकडे बसमध्ये.
बिनकामाचा सामान हेंदे मस्त बका भारी बघ.
तिलगुल आणले का? बघा मारे चला तिलगुल का.
खाते की निर्मळ
पप्पाचे प्रदर्शन झाले वाटतं आमच्या ना.
बघ कशी लागतो बघ आधी.
एक एक किलोमीटर झाले तुला लाडू घेऊन द्यायला लागते. बाईने आमची टोन बघत गेले. मगाशी लय धावा होता सकाळी. आता येशील परत फिरायला? हा नाही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय केदारनाथची यात्रा आली आपली. युवा काटेट्या घेऊन.
हे आम्ही काटे घेतलेली आहे. तू तुने आला ना
अरे ते असं टाकून द्याल तुम्ही, त्यांचा मजा होईल.
सोडून ठेवलं तिथं आम्ही आणल्या.
पाप होतील.
देवाने काटे दिले.
हे काटे आणलेले आहेत आम्ही.
अशा काट्या आणता तुम्ही? काट्या बोलतो उचलून आणल्या. याला देव पावल के पैसे नको ठेवाल तुम्ही तिथं, मग रास शिवा देईल तुम्हाला. अर्चित अर्चित तीन तास दहा मिनिटं आणि आपण डिस्टन्स कव्हर केला आहे नऊ किलोमीटर. चला चोवीस आहे तर मामाने सांगले चोवीस, मला माहित नाही किती आहे, पण चला जाऊया. ए नको रे, यांना भाकरी खायची. मित्रांनो इथं मंदिर आहे आणि हा तिथं वायाचा असतंय देवाला आपल्या. इथं दर्शन कसं करणार? इथं चांगल्या दिसते भाई चारी बाजूला ना, आतमधूनच राहायचं गेलो तर.
लाईन लावली बाई अशी काय.
बाबा ही गर्दी. आम्ही एक साईड निघतो बाहेर. ए चला बाहेर. अरे या, या साईडची नाही पुढची. बाबा लय डेंजर काम आहे. दर्शन घ्यायला या छाती फुगवली. चारी बाजूची घुसतात ना, चार दरवाजे आहेत. एक साईडून कुठून गेलं ना तर दर्शन सगळ्यांना भेटत. चारी बाजूची येतात इकडे बघा आता, या साईडनं पण त्या साईडनं पण वाट लावली. दर्शन भेटला आपण. लय डेंजर, लय कष्ट लागले याला. शूट साठी मी एवढं कष्ट केलो. आतमध्ये तुमचा दर्शन झालं पाहिजे त्यासाठी कष्ट केलं. यो धक्काबुक्की इकडे बघा, आतमध्ये जायला ना अजिबात या ना देत, चारी साईडनं घुसतात ना म्हणून. नाही तर सर्वांना दर्शन झालं असं चांगल्या प्रकारे, पण आता काय आहे ते आहे. मित्रांनो बघू शकता साडेतीन तासाचा प्रवास आपण केला आणि सव्वा दहा किलोमीटर अंतर कापल्यानंतर हा मंदिर येतो, गौतम ऋषी मंदिर. साडे दहा सव्वा दहा किलोमीटर झाल्यानंतर हा का. आणि याच्या पुढे पण मी त्या काकांना विचारला, ते सांगित त्याही सांगितलं का चोवीस किलोमीटरचा पूर्ण प्रवास आहे हो. म्हणजे ही फेरी मारतात. तर बघूया आता किती अंतर आहे पूर्ण. त्या मी वॉचमध्ये डिस्टन्स लावून ठेवले, हे बघा. बघू आता किती होतंय.
मंदिर खालती गेलं दुसरा.
कुठं मंदिर गेला? इथे एक मंदिर.
हे तिकडे बोल नका बरं, जेवायला बसतोय आम्ही.
वाल बोलतील.
जेवढ्या व्हिडिओ सांगू नका, दोन दोन भाकरी घाले आम्ही.
राहू दे मम्मी, ही फुकट राहील, त्या फुकट ना जाणार.
सगळ्यांच्या हालत लय बेकार, लय बेकार. आणि कोणाला विचारला ना आम्ही अजून किती बाकी आहे, डायरेक्ट सांगता दोन तास तीन तास. मग अटॅक येतं आम्हाला डायरेक्ट. <laughs> मग मांडी घालून इथे रस्ते बसायला लागते असा. डायरेक्ट तीन तास सांगता. हा किती तास झालं माहिती का? साडेपाच तास, साडे चौदा किलोमीटर चाललो. बाबा वाट लागले येत ना, ऑपरेशन करायला लागलं, लय बेकार काम. आणि बाबा ये बरं बघून जरासा मोटिवेशन भेटतं. कसला चालते बघ ना, दनादन दनादन दनादन. मागची पण आले बघ, सगळी वारीची मंडळी आहे. कसते चालतं बाई फटाफट. मग आपल्याला लाज वाटतंय म्हणून चालतो मी जीवाव. काय सांगू करा, लय बेकार लय बेकार पाय दुखतात ना. नाटका नाही काय नको. अजून अख्खी फॅमिली आमची मागं आहेत, असते असते येतात. या तुम्ही पण एक्सपिरियन्स घ्या. काय तर बिलकुल नका हो. ही बोलते बिलकुल नका येऊ, मग नका येऊ. यायचं असेल तर या बघा, डायरेक्ट स्वर्गांशी आल्यासारखं वाटतं. लय बेकार नाश्ता वाटतं तिथं काहीच. मऊर बघा कसला आले, याला आंब किती येतील, ट्रक भरल. ही बघ गँग, येई देख ना बाकी दा. एकदम कम्प्लीट सतरा किलोमीटर आपण डन केलाय. सहा तास लागले. आणि कॅलरीज बघा सोळाशे. जिम मध्ये जाऊ वर्कआउट करतो ना दोन तास, तेव्हा अडीचशे ते तीनशे पर्यंत जातात. म्हणजे विचार करा सतराशे कॅलरीज बर्न झाले. लय लय बेकार असं पाहिजे ना शपथ, असू का लरू झाले म्हणा. आणि आम्ही तिथून आहे तिथपर्यंत आता डोंगराचा भाग संपला होता रस्त्यापर्यंत, आणि तिथनं सगळे इकोमध्ये आली. आता ही बाई काय बोलतात सतरा किलोमीटर बोलता आपण चाललं, तीन किलोमीटर काय आहे. मग चला आता जीव गेले तर घालून टाकू का <laughs> काला पाण्यावर जगू. <laughs> चला हे गाड्या पास येतात. आणि वर्षी सांगता काय बोलतो एक फिरी मारली ना आता तीन वर्ष बोलतो या लगातार. ना भाई ना ना हो पाएगा हमसे. ते
बाबा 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 बाबा, काली मग काली मग व्हिडिओ काढते का? नाही, ही अशी व्हिडिओ बिलकुल काढू नको. तोंड बघ तोंड.
आणि हा आमचा फॅमिली, सगळ्यांचा जीव गेलेला आहे. चला ओके गाईज, फायनली पोचलो बस जवळ.
सगळी मेली आहे.
जीवान जीव आले भाई. ते माग होत
बरोबर होता का? चुकले पण पुष्पाबाईचा नवरा.
हा, आपण जेव्हा बसतो तिथपर्यंत होतं ना.
मग होता.
हा, आमचे पूर्ण निघलं घरची.
दोन फोन आले मला घरशी. त्या दिवशी शोधताव त्याला, सांगितलं त्याला पेट्रोल पंपाजवळ बरं ये, पार्किंगला दे ये.
आमची वाटी होतं, पण आम्ही जेवायला बसलो, आमची पूर्ण निघलं मग. गाईस, एकोणीस किलोमीटर पाचशे मीटर, जवळजवळ सात तास व्हायला लागले आपल्याला. आणि जस्ट पोचलो आम्ही बसमध्ये. Mission successful. चालत गेलो, सगळं चालत आलो. बाद में ब्लॉक करते. जय बजरंगबली. तथास्तु. गाईज, पुन्हा एकदा आपली फॅमिली ट्रिप सक्सेस झालेली आहे. आणि आज पण आज आलो होतो त्र्यंबकेश्वरला. आणि इकडे बघा आपली फॅमिली. आणि कुठं पण गेलो ना आम्ही, ही फॅमिली डायरेक्ट सगळ्यांच्या साड्या एकसारख्या मॅचिंग, कुठं पण जाऊ दे, ही फॅमिली आपली एकदम. थोडासा यांचा एक्सपिरियन्स घेतो, कारण की माझी तर वाट लागले चालू चालून. <laughs> नानी, कसं वाटलं तुम्हाला आपण एवढा वीस किलोमीटरचा फेरा मारला, पूर्ण प्रदक्षिणा घातली, तुम्हाला एकदम भारी वाटलं का?
एकदम भारी वाटला. मग आम्हाला आज आ, ती- तिसरा वर्ष म्हणा.
किती वर्ष आलं तुम्हाला तुम्ही येता? आज आहे का? मग तुम्हाला भारीच वाटेल. <laughs> पहिल्यांदा कोण आला होता? हा?
मी मी पहिल्यांदा
तू पहिल्यांदा आली का? तुला कसं वाटला? पहिल्यांची वाटला बाबा. आम्ही येताना एकदम खतरनाक काम झालं.
पण मस्त वाटला. एक फेरी तरी आयुष्यात हम्म, एक ब्रह्मगिरी करायला पाहिजे.
मग येशील ना? मग आता तीन मारायला लागतील तुला, कारण की एक फेरी मारली का तीन फेऱ्या मारायला लागतात.
मस्त एक्सपिरियन्स होता.
आणि आमची आई पण आली होती. पहिला एक्सपिरियन्स होता. कसा वाटला तुला? मस्त का?
भारी वाटला.
मग येशील ना आता तीन फेऱ्या पूर्ण करशील का <laughs> आई? आणि आता आपली कोणती ट्रिप जाणार जाणार आहे म्हणजे आता बाहेर?
आता प्रयाग प्रयागराजला जाणार आहे आठ दिवस.
प्रयागराजला आहे का? किती दिवस येते ट्रिप? आठ दिवस. आणि आता गेली होती ना चौदा दिवस, ती कुठे गेली होती?
हो, ती राजस्थान राजस्थान.
राजस्थानला.
हम्म.
आणि पुढच्या महिन्यात पण चालेल ना?
पुढच्या महिन्यात आपल्या तीन ट्रिप आहेत प्रयागराजच्या.
हा का? मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बसवरती आपल्या कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे. आणि प्रत्येक महिन्यामध्ये एक ते दोन ट्रिपा असतातच कंटिन्यू.
नेपाळची ट्रिप आहे, केदारनाथची पण आहे मे मध्ये, अक्षय तृतीयेच्या नंतर, तर मे महिन्यामध्ये.
केदारनाथची पण ट्रिप आहे ना आपली, ती कधी असेल? हा, ओके ओके, करू शकता बुकिंग वगैरे तुम्हाला करायची असेल तर सीट वगैरे आता बुकिंग करून ठेवू शकता तुम्ही. आणि ही फॅमिली पूर्णपणे. तर चला.
वदना गजानना गजवदना गणा गौरीचे नंदना, श्री गजानना गजवदना गणा गौरीचे नंदना, गणा तुझं नाम घेतो, गणा तुझं नाम घेतो, गणा तुझं नाम घेतो, गणा तुझं नाम घेतो, गणा तुझं नाम घेतो मंग मी नाचतो, गणा तुझं नाम घेतो मी रंग मी नाचतो, गणा तुझं नाम घेतो मी रंग.
गाडीची पूर्णपणे देखभाल घेर- करतात. तुमचं धन्यवाद मनापासून. अशीच अं, आपल्या गाडीची देखभाल करत जा आणि अशा ट्रिप होत जातील आपल्या लांब लांबच्या. काय भाऊ, नाव काय तुमचा? आनंद. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आजचा प्रवास झालेला आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुढचा ब्लॉग पण तुमच्यासाठी घेऊन येतो आणि आपला माहिती आहे तुम्हाला प्लॅन कुठं होणार आहे, तर ब्लॉग तुम्ही बघत राहा. आता येतील आपले लगातार ब्लॉग्स. आणि ही बस तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो व्ह्यू या साईडनं. इकडे बघा, ही आपली पन्नास सीटर बस आहे, पूर्ण स्लीपर काय. तर चला जाऊया. आणि कपडे मी चेंज केलं, झोपलेलो मी यानं बोलते शूट करायचे, एकदम साड्या लावलेल्या ना मॅचिंग मॅचिंग, मग आलो आणि पायांची एकदम वाट लागले. गेलो ना आता पाच सहा दिवस तरी मी झोपून असं वाटतंय. तर चलो चलते. आणि आज बाबा पण आले, बाबा मागच्या ट्रिपला नव्हतं. बाबा कसं वाटतंय? अं, आपण आपली लक्ष्मी आणली आहे घरात एवढी मोठी. अं, कसं वाटतं, तुम्ही दोन शब्द सांगा.
ही लक्ष्मी पांडुरंगाच्या आणि सद्गुरू वामबाबाच्या कृपेने आलेली आहे आणि ही लक्ष्मी सर्व गावाची आहे.
नक्कीच नक्कीच.
माझी माझी स्वतःच ना, मी अभिमानाने बोलत नाही, प्रत्येकाचा अधिकारी आहे गाडीवर.
हा. नक्कीच नक्कीच.
जसं माझं बैल आहे, बैलांना जसा लहान मुलांचा सर्वांचा शौक आहे, त्यांच्या सेवेसाठी मी बैल शर्यतीचे ठेवलेत.
हम्म. नक्कीच.
हा.
अ, धन्यवाद अ, बाबा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, बाबांचा अजून एक शौक आहे, आपली शर्यतींची बैला सुद्धा आहेत घरी, जवळजवळ दहा ते पंधरा लाखाची बैल आहेत, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवेल कधी आता फेरी झाली तर.
आता व्हायला उद्याच्याला, उद्या शर्यती, उद्या यायला आपलं देसाईला, देसाई सव्वीस जानेवारी महाराष्ट्र.
आणि उद्या आहेत का? कुठं जायचं आहे उसाटण्या वगैरे कुठे आहे? देसाईला. हा, सव्वीस जानेवारीचा आपला मानाचा अड्डा आहे, मी विसरलेलो, पण आता वाटत नाही मी जाईल, कारण की पायांची एकदम एकदम बेकार हालत झालेली आहे.
नाही.
तर चला मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड करतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.